नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली एकोणीसशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीन हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आवक आलेली सतरा हजार दोनशे सत्याऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली अठरा क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी आवक आलेली एकशे छत्तीस क्विंटल, जास्तीचा दर आहे पाच हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणा या ठिकाणी आवक आलेली चार क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार रुपये क्विंटल.